अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजक संस्थेचे अध्यक्ष म्हणजे सरद संस्थेचे अध्यक्ष संजय नहारजी आपल्यासोबत आहेत. संजयजी, साहित्य संमेलनाच्या आयोजनाची आयोजनाची लगबग सुरू आहे. दिल्लीमध्ये संमेलन होऊ घातलेलं आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे त्याची चर्चा आहे. संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार आहेत. उद्घाटनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार अशी देखील माहिती आहे. मात्र हे सगळं एका बाजूला सुरू असतानाच नवीनच एक विषय समोर आला आहे आणि तो निश्चितपणे चिंता वाढवणारा आहे. तो म्हणजे की संमेलनाच्या ठिकाणी गोडसेंचा उचित सन्मान करण्यात यावा अशा आशयाची मागणी तुमच्यापर्यंत आली. काय नेमकं?
नाही, काय झालं, आम्ही एक छोटं माहितीपत्रक काढलं आहे, एक भूमिकेचं पत्रक काढलं. त्या भूमिकेच्या पत्रकात आम्ही उल्लेख केले होते की मराठी साहित्य संमेलनाचे आम्ही फक्त संयोजक आहोत. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या सर्व गोष्टी साहित्य महामंडळ ठरवत असतं. त्याच्यामध्ये खूप छोटी भूमिका संयोजकांची असते, पण जिथं शक्य असते तिथं आम्ही आपल्या, कारण दिल्लीतलं संमेलन हे कुठल्या संस्थेचं संमेलन नाही आहे, ते महाराष्ट्राच्या अस्मितेचं संमेलन आहे आणि महाराष्ट्राला मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं संमेलन आहे. त्यामुळे आम्हाला वाटणारी जी नावं आहेत ती आम्ही आग्रहानं केली. एक छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज साहित्यनगरी असं त्या परिसराला नाव द्यायचं. मग काही लोकांनी असा आग्रह, म्हणजे महामंडळांनी आम्ही ती ठरवली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मुख्य सभागृहाला द्यायचं, कारण संविधानाची पंच्याहत्तर वर्षात होत आहेत. मुख्य व्यासपीठाला काकासाहेब गाडगीळ, कारण ते स्वागताध्यक्ष होते. आणि पहिल्या दिल्लीमध्ये जे संमेलन झालं एकोणीसशे चोपन्न साली त्याचे मुख्य संयोजक आणि स्वागताध्यक्ष होते. तर अशी नावं देताना आम्ही जिथं सर्व बाजूंनी सर्वांना अकोमोडेट करण्याचं महत्त्वाच्या ठिकाणी, पण शेवटी महामंडळांनी आणि आम्ही जी काही नावं काढली त्याच्यामध्ये प्रवेशद्वार आणि ती दिली. तर आधी आम्हाला दिल्लीत काही लोकांनी विचारलं की याच्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव, दोन भाग होते की एकतर आमची भूमिका फक्त संयोजकांची आहे, तरीही आम्ही म्हटलं की आम्ही उल्लेख पण केला होता, आमच्या भूमिकेत पण म्हटलं होतं की स्वातंत्र्यवीर सावरकर साहित्यिक म्हणून आम्हाला मान्यच आहेत आणि राजकारणाशी आमचा काही संबंध नाही. त्यांनी मग त्यांनी मराठी भाषेला दिलेले शब्द असतील किंवा त्यांनी कवी म्हणून, विज्ञाननिष्ठ सावरकर म्हणून, आणि त्याहीपेक्षा ते साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पण होते, तर त्यांचाही तशी काही सूचना असेल तर पण इथपर्यंत आम्ही बोलत होतो. पण आता मुख्य गोष्टींची नावं बदलताना शक्य नव्हतं, तर आम्ही म्हटलं तुम्ही महामंडळाला पत्रव्यवहार करा. दरम्यान कुठेतरी बातमी आली आणि मग आमचे फोन नंबर पसरवले गेले. मग सुरुवातीला विनंतीच्या स्वरूपात बोलणारे लोक थोडी दमदाटीच्या स्वरूपात बोलू लागले. तर आम्ही असं म्हटलं की तुम्ही ज्या गोष्टीला आम्ही कन्व्हिन्स आहोत तर त्यासाठी दबाव आणू नका, महामंडळाला पत्र लिहा, काय वेगळं करता येईल. तर तो आग्रह म्हणजे काल आम्हाला जवळपास आमच्या आजूबाजूच्या लोकांना दर दोन चार मिनिटाला एक फोन यायचा आणि मग.
बर.
ही महाराष्ट्राची वादविवाद ही परंपरा आहे. ही टोकाचा मतभेद असणं, मतभिन्नता असणं ही पण परंपरा आहे. आम्ही थोडा अस्वस्थ झालो. मला दोन फोन असे आले, एक कोणी दिल्लीत ते उपाध्याय का कोणी होतं, तर ते म्हटले की इथं नथुराम गोडसेंचा उचित उचित सन्मान झाला पाहिजे. मी त्यांनाही तेच म्हटलं की मी तुमची मतं काय आहे त्याच्यावर मला आर्ग्युमेंट करण्यापेक्षा महामंडळ ग सरकार याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतात, तर तुम्ही महामंडळाकडे तुमचं म्हणणं मांडा आणि महामंडळाचे लोक त्याच्यामध्ये निर्णय घेतील की आपल्याला काय शक्य आहे, काही शक्य नाही का. आणि मग ज्या प्रकारात फोन आले आम्हाला असं वाटलं की हे कुणीतरी एक तर गैरसमजातनं करतंय किंवा जाणीवपूर्वक करतंय.
पण ही मागणी स्वरूपात, विनंती स्वरूपात होते की धमकी स्वरूपात होते?
पहिल्यांदा सुरुवात झाली ती मागणी स्वरूपात झाली की ही विनंती आहे.
बर
तर आम्ही जेव्हा सांगू लागलो की महामंडळाला विनंती करा, तिथं पत्रव्यवहार करा, आणि ज्या ज्या कारण मग त्यानंतर काय झालं, मग मागण्या वाढायला लागल्या. मग काही लोकांनी सांगितलं की संत नामदेवांची तुम्ही दखल घेतली पाहिजे. तर आम्ही म्हटलं घुमांना संमेलन आम्हीच केलं होतं, म्हणजे संतांची नावं असली पाहिजेत, ज्ञानेश्वरांचं नाव, तर पंढरपूरमधनं नानकसाई फाउंडेशनची यात्रा निघणार तिथं.
बर बर बर
तर मी अशा पण काही लोकांना सूचना केल्या की तुम्ही दमदाटी करण्यापेक्षा तुम्ही एखाद्या सावरकरांच्या नावाची दिंडी काढा.
बर दमदाटी काय स्वरूपाची म्हणजे?
म्हणजे दमदाटी म्हणजे संध्याकाळी असे काही फोन आले की जर हा निर्णय नाही घेतला तर तुम्हाला त्रास होईल, किंमत मोजावी लागेल, आम्ही आमच्या सन्मानासाठी संघर्ष करू.
बर
मी त्यांना सांगतो की तुम्ही ना आम्ही एकच आहे ना, संघर्ष कोणाशी करायचा आहे?
बर
दिल्लीतलं संमेलन हे काही भांडण्यासाठी किंवा वादासाठी नाही आहे, ते maharashtra एक आहे हे दिल्लीतून सांगण्यासाठी आहे.
बर
तर आपण महापुरुषांना लहान नाही करू.
बर पण मग आता पहिली जी मागणी किंवा विनंती आली होती सावरकरांच्या संदर्भातली, त्या बाबतीत काय विचार झालेला आहे?
नाही, आत्ताशी तर मागणी झाली आहे, त्यानंतर आता अनेक मागण्या आल्या. त्याच्यामध्ये विविध मागण्यांमध्ये पुलंची, नरहर कुरुंदकरांची, गदी माडगुळकरांची, आज एक अजून एक न उमाजी नाईकांच्या संदर्भात पण एक मागणी आली आहे. तर या सगळ्या मागण्या एकत्र करून आम्ही महामंडळासमोर ठेवू, त्यातनं काय करता येईल भाऊ.
पण त्याविषयी तुम्हाला म्हणजे त्यात काही वेगळं भूमिका असण्याचं कारण नाही सावरकरांच्या संदर्भातली.
नाही नाही, सावरकरांबद्दल आमची भूमिका वेगळी काही नाही. साहित्यिक म्हणून असलेले सावरकर, संमेलनाध्यक्ष म्हणून असलेले सावरकर यांचा उल्लेख आम्ही केला आहे ना पहिल्या ह्याच्यात.
गोडसेंच्या बाबतीत मात्र निश्चितपणे तुम्हाला
नाही, आम मी मगाही म्हटलं की एखाद्या व्यक्तीबद्दल आमची भूमिका वेगळी असू शकते, पण जेव्हा बहुमताने निर्णय होईल, उद्या समजा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हटले की नाही हे नाव द्याच, तर त्याला म्हणजे आम्हाला फक्त अंमलबजावणी करणे इतकाच विषय आहे ना.
कालच्या सगळ्या फोन प्रकरणानंतर मग हे कुणाकडे म्हणजे मंडळाकडे, महामंडळाला तुम्ही याबाबत कळवलंय, त्याशिवाय स्वागताध्यक्ष असलेले शरद पवार यांच्याशी काही बोलणं झालंय किंवा काय म्हणजे पुढे?
नाही, पवारसाहेब तर जेव्हा होते पत्रकार परिषदेत तेव्हाच कोणी सूचना केली होती, त्यावेळी पवारसाहेब तेच म्हटले होते की हे सगळे निर्णय याच्याशी आमचा काही संबंध नाही आहे, कुणाबद्दल विरोध असणं किंवा बाजू मांडणं हा विषय नाही, आयोजक म्हणून आमची व्यवस्था पाहणं हा त्यातला मुख्य भाग आहे, तो आम्ही नीट करण्याचा प्रयत्न करू.
आणि मग पुढे त्याची म्हणजे कारण एकतर आयोजक म्हणून किंवा संस्था म्हणून म्हणजे महामंडळ यांनी दखल घेणं हा एक भाग, याशिवाय आणखी दुसऱ्या पद्धतीने जर धमकी येत असेल तर निश्चितपणे कायदेशीर कारवाई किंवा अशा देखील बाबी असतात.
मला असं वाटतं की धमकी देण्यामागे काही गैरसमज असतील, कदाचित त्यांनाही जेव्हा कळेल की हे काही कुणाच्या विरुद्ध किंवा बाजूने नाही, तेव्हा म्हणजे धमक्या तशा संध्याकाळनंतर कमीच झाल्या.
शेवटचा प्रश्न आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्यक्रमाला त्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे, काय सो म्हणजे अर्थात स्वतः शरद पवार या बाबतीत पुढाकार घेतील किंवा त्यांनी त्यांच्याकडून पाठपुरावा देखील होईल, आतापर्यंत काय?
महामंडळामध्ये आम्ही निर्णय घेतला की दोन पथ्य पाळली पाहिजेत, की पंतप्रधान येत आहेत यामुळं जी सुरक्षा व्यवस्थेच्यामुळं जी लोकांना त्रास होईल तो होता कामा नये, म्हणून पंतप्रधानांनी तालकटोरात देण्यापेक्षा विज्ञान भवनला आपण ते करूयात. मग माननीय शरद पवार साहेबांनी आणि उषाताई तांबे जे आहेत, कारण हे संमेलन असतं ते अखिल भारतीय साहित्य महामंडळाचं आहे, या आम्ही सर्वांनी पंतप्रधानांना विनंती केली, म्हणजे अर्थातच शरद पवार साहेबांनी मुख्य आग्रह धरला आणि पंतप्रधानांनी त्यांना असं सांगितलं की मी येईल, वेळेबद्दल त्यांचे आणि स्थानाबद्दल काही सूचना आहेत, तर येतील असं आत्ता तरी चित्र आहे.
धन्यवाद. तर संमेलन म्हटलं की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचारप्रवाह येतात, वैचारिक मंथन देखील घडून येत असतं. हे सगळं घडत असताना दिल्लीत जर संमेलन होतं आहे तर त्या संमेलनाला कुठल्याच प्रकारचं गालबोट लागायला नको याची खबरदारी घेण्याची जबाबदारी मात्र आपल्या सगळ्यांची आहे. Sanjay Nahar यांची देखील अपेक्षा वेगळी नसावी. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहेत्रे, zee 24 तास, पुणे.